मला एक सांगा, ज्याच्यासाठी आपण आपले आई वडील भाऊ बहीण सगळं सोडून येतोय आणि तोच व्यक्ती जर वेळोवेळी आपण बरोबर असताना सुद्धा जर आपल्या विरोधात उभा राहत असेल तर आपल्या मनाला किती लागत असेल. आणि आपल्या जेव्हा आपल्या मनाला लागतं, आपल्याला त्रास होतो, तेव्हा आपण तोंडातून शब्द उकलायला चालू करतो. त्यावेळेला तोच व्यक्ती परत आणि काय म्हणतो माहिती आहे का, की हा हल्ली तुझी लई जीभ चालली, तुझ्या माहेरच्या लोकांनी तुला शिकवलं असेल, तुला माहेरचे लोक शिकवतात म्हणून तू असं बोलती, तू पहिलं तर अशी नव्हती. अहो पहिलं अशी नव्हती ह्याचा अर्थ असा नाही की आपल्याला काही कळत नव्हतं, पहिलं बी कळत होतं, पण आपण एकच विचार करतो की बाबा आपल्या नवऱ्याला आज ना उद्या तरी कळल की कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे. पण शेवटपर्यंत त्याच्या नात्यातले आई वडील भाऊ बहीण सगळे आहेत म्हणून त्यांनी अन्याय जरी करत असले आपल्यावर तरी पण आपण ते सहन करावं असं नसतं ना. काही वेळा कोण बरोबर आहे आणि कोण चुकीचं आहे हे बघून निर्णय घेणं गरजेचं असतं. पण कितीतरी वेळा असं होत नाही. कितीतरी वेळा असं होतंय की ते आई बाप आहेत, मी कसं त्यांना बोलू, तो माझा भाऊ आहे, मी कसं त्यांना बोलू, आणि तुझंच कुठंतरी चुकत असेल, तुझीच लई जीभ चलायली, तूच लई गुरगुर करायली, तुलाच असं झालं तसं झालं. अहो जीभ चलायलेली नसती हो, कुठंतरी मनाला जीवाला काही गोष्टी लागल्या ना की ज्याच्यासाठी आपण सगळं एवढं सोडून आलोय आणि तोच काय खरं काय खोटं नाही बघता वेळोवेळी आपल्या विरोधात जातो आणि आपण सगळं घरासाठी कुटुंबासाठी सहन करतो. हे आपल्या नवऱ्याला कळत नाही. जेव्हा हे आपल्या लक्षात येतं तेव्हा आपण तोंड उघडतो आणि तोंड उघडलं की आपणच आरोपी ठरतो.